कोकणची माणसं साधी भोळी असं कायम म्हटलं जातं, पण एका स्टँडअप कॉमेडियननं मात्र कोकणी माणसांच्या भावना दुखावल्यात. खरं तर munawar faruqui आणि वाद हे आता एक समीकरणच बनत चाललंय. सतत वादात सापडणारा मुनव्वर आता पुन्हा एकदा चर्चेत आलाय. यावेळेस मुनव्वरने कोकणी समाजातील लोकांविरुद्ध टिप्पणी केल्यामुळे महाराष्ट्रात मोठा वाद निर्माण झालाय. कोकणी लोकांवर जोक बनवणं आता त्याला चांगलंच महागात पडलंय. त्याचा व्हिडिओ व्हायरल होताच त्याच्यावर टीका होण्यास सुरुवात झाली असून त्याने जर का माफी मागितली नाही तर त्याला तुडवलं जाईल असा स्पष्ट इशाराच त्याला देण्यात आला होता. हा वाद ओढवल्यानंतर मुनव्वरने आता माफी सुद्धा मागितली आहे. मात्र नेमका हा वाद काय आहे, मुनव्वरने माफी मागताना काय म्हटलंय याविषयी जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मानसी देवकर आणि तुम्ही पाहताय mahatalks. सोशल मीडिया वापरणाऱ्या अनेकांना stand up comedian munawar faruqui हे नाव माहीत असेलच. मुनव्वर बिग बॉस 17चा विजेता सुद्धा आहे, पण त्याच्या वैयक्तिक आयुष्यापासून त्याच्या करिअरपर्यंत सगळंच नेहमी वादात असल्याचं दिसतं. stand up comedy करताना त्याने केलेली विधानं सुद्धा आजवर चर्चेत राहिली आहेत. यामुळे अनेकदा त्याच्यावर टीकेची झोड उठली गेली. 2 लग्न, पहिल्या पत्नीपासून मूल, डेट्स, अफेअर्स आणि वादग्रस्त कॉमेंट्स या सगळ्यामुळे चर्चेत असणाऱ्या मुनव्वरनं आता कोकणी माणसाच्या भावना दुखावल्याचा आरोप होतोय. एका शोमध्ये कोकणात राहणाऱ्या लोकांचं वर्णन करताना त्यानं वापरलेल्या भाषेवरून किंवा त्या आक्षेपार्ह शब्दावरून हा वाद निर्माण झालाय. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये मुनव्वर समोर बसलेल्या प्रेक्षकांना विचारतो की तुम्ही सगळे मुंबईच्या वेगवेगळ्या भागातूनच आलेले आहात का? तुमच्यापैकी कुणी लांबचा प्रवास करून इथं आलंय का? यावर एक जण मी तळोजाहून मुंबई बाहेरून आलोय असं सांगतो. मग मुनव्वर म्हणतो की आज प्रवास करून आलात का विचारलं तर तळोजा म्हणून सांगताय, नाहीतर यांचे गाववाले जेव्हा यांना विचारतात की कुठे राहतात तेव्हा हेच आम्ही मुंबईत राहतो असं सांगतात. असं म्हणत मुनव्वरनं आक्षेपार्ह शब्द उच्चारला. पण त्याच्या या जोकवर प्रेक्षकांनीही हसून दाद दिल्याचं त्यात पाहायला मिळतंय. मात्र त्याच्या या आक्षेपार्ह विधानामुळेच कोकणी माणूस नाराज आणि संतप्त झाला असल्याच्या प्रतिक्रिया सोशल मीडियावर उमटू लागल्या आणि वाद सुरू झाला. एवढंच नाही तर राजकीय नेत्यांनी सुद्धा आता या वादात उडी घेतली असून मुनव्वरला चांगलंच फटकारलंय. मनसे कार्यकर्त्यांनी त्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट करत त्याच्यावर कारवाई करण्याची मागणी केली होती. तर कणकवलीचे भाजपचे आमदार नितेश राणे यांनीही मुनव्वरला मालवणी हिसका दाखवावा लागेल असं म्हणत दम भरला होता. मुनव्वरच्या घराचा पत्ता आमच्याकडे आहे, त्याला लवकरच धडा शिकवू असा इशाराही नितेश राणेंनी दिला होता. इतकंच नाही तर मुनव्वरला मारहाण करणाऱ्याला 1 लाखांचं बक्षीस देऊ असं शिवसेना शिंदे गटाचे आमदार सदा सरवणकर यांचा मुलगा samadhan sarvankar यांनी म्हटलं. सर्व स्तरातून झालेल्या या टीकेनंतर कोकणावर खूप खूप प्रेम आणि माझी माफी असं लिहत मुनव्वरने नवीन व्हिडिओ शेअर केलाय. कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर मी माफी मागतो, कुणालाही दुखावण्याचा माझा हेतू नव्हता असं त्यानं म्हटलंय.
तर त्याच्या या माफीनाम्यावर नितेश राणे यांनी पुन्हा असं म्हटलंय की फटके खाण्याअगोदर सरळ झाला, परत कोकण आणि हिंदूंबद्दल बोललास तर डायरेक्ट ॲक्शनच होईल. दरम्यान आपल्या कॉमेडीमुळे चर्चेत येण्याची मुनव्वरची ही काही पहिलीच वेळ नाहीये. त्याच्या जोक्सवरून यापूर्वी सुद्धा वाद झालेला आहे. याआधी हिंदू देवदेवतांचा अपमान केल्यामुळे मुनव्वर फारुकी याच्या विरोधात कारवाई करण्यात आली होती, ज्यामुळे त्याला जेलमध्ये सुद्धा जावं लागलं होतं. त्याच्या शोजपेक्षा वादग्रस्त विधानांमुळेच तो अधिक चर्चेत राहतो. शिवाय त्याचं वैवाहिक जीवन आणि वैयक्तिक आयुष्यही वादग्रस्तच राहिले. बिग बॉस 17मध्ये असतानाही त्याचं लग्न, अफेअर्स याची बरीच चर्चा झाली. मात्र तरीही त्यानं लोकांची मनं जिंकली आणि ट्रॉफीही. दरम्यान अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी mahatalks च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा.